नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कवठे एकंद येथे शोभेच्या दारूचा स्फोट, आठ जण जखमी, दोन गंभीर. मिरजेतील सिनर्जी हॉस्पिटल येथे जखमींवर उपचार सुरू. शोभेची दारू तयार करताना दारूचा स्फोट होऊन आठ जण जखमी झाले. त्यांच्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर आहे. शोभेच्या दारू निर्मितीसाठी प्रसिद्ध कवठे एकंद, तालुका तासगाव येथे रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. जखमींची नावे अशी: आशुतोष बाळासाहेब पाटील वय सोळा, आनंद नारायण यादव वय पंचावन्न, गजानन शिवाजी यादव वय एकोणतीस, अंकुश शामराव घोडके वय एकवीस, प्रणव गोविंद आराध्ये वय एकवीस, ओंकार रवींद्र सुतार वय एकवीस व सौरभ सुहास कुलकर्णी वय सत्तावीस, सर्व राहणार कवठे एकंद. विवेक आनंदराव पाटील वय अडतीस, राहणार तासगाव. यातील आशुतोष व आनंद यांची प्रकृती गंभीर आहे. कवठे एकंदचे ग्रामदैवत श्री बिऱ्हाडसिद्ध देवाची यात्रा दसऱ्या दिवशी असते. या रात्री गाव प्रदक्षिणा घालण्यासाठी पालखी निघते. पालखीसमोर शोभेच्या दारूची आतिषबाजी केली जाते. ही परंपरा गावातील लोकांनी जपली आहे. दसरा चार दिवसावरून येऊन ठेपल्याने प्रत्येक गल्लीतील तरुण मुले शोभेची दारू निर्मिती करण्यात गुंतली आहेत. येथील ब्राह्मण गल्लीतील एका मंडळाकडून एका समाजाच्या सांस्कृतिक सभागृहात दारू निर्मिती सुरू होती. अत्यंत स्फोटक आणि ज्वलनशील असलेली दारू लाकडी दांडक्यात भरत असताना स्फोट झाला. स्फोट होताच छतावर असलेले पत्रे उडाले. स्फोटाच्या आवाजाने परिसर हादरला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. जखमींना सांगली व मिरज येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं आहे. स्फोट नेमका कुणामुळे आणि कोणत्या कारणाने झाला याची माहिती लगेचच समजू शकली नाही, कारण जखमींवर उपचार सुरू आहेत. अनुभवी लोकांच्या मते दारू लाकडी दांडक्यात भरत असताना स्फोट झाला असल्याची शक्यता मोठी आहे. पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. हिरकणी न्यूजकरिता उपसंपादक नजीर शेख.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.